नरादम अक्षय शिंदे यांचा ज्या अधिकाऱ्याने एन्काउंटर केलं त्याचं अभिनंदन करतो आणि त्याला कल्याणपुरेच्या वतीने आम्ही हा एक्कावन्न हजार रुपयाचा बक्षीस देतो अशा विकृतीला नष्ट करण्याचं काम या ठाणे पोलिसांनी केलं आहे काबिले तारीफ आहे आणि काही राजकीय नेते लोक म्हणतात की चुकीच्या पद्धतीने केले जर चुकीच्या पद्धतीने केला असेल तर त्यांचं अधिक अभिनंदन करतो आणि त्यांना सलाम करतो की आता अशाच गोष्टींची गरज आहे कायद्याच्या बाहेर जाऊन अशा विकृतांना ठेचणं गरजेचं आहे आज खऱ्या अर्थाने ज्या लहान चिमुगल्या आहेत त्यांना न्याय मिळालेला आहे खऱ्या अर्थाने बदलापूर कल्याण महाराष्ट्राला न्याय मिळालेला आहे मान्य मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेबांचा जेवढा आपण आभार व्यक्त करू तेवढं कमी आहे असे निर्णय घेण्याची वेळ ही येणाऱ्या काळामध्ये गरज आहे त्यामुळे जे जे ज्या ज्या ठिकाणी महिलांवरती अत्याचार कर क होतील आणि त्या अत्याचार करणाऱ्या व्यक्तीला भर चौकात गोळ्या मारल्या पाहिजेत हा जो इन्काउंटर केलेला आहे हा खऱ्या अर्थाने त्या विकृतांना संदेश दिलेला आहे ये की येणाऱ्या काळामध्ये अशी विकृती जर परत आली तर यांना गोळ्या घालण्यात येतील आणि अशा गोष्टीला आता चाप बसलेल्याशिवाय राहणार नाही